Doctor Babasaheb Ambedkar writing and speeches हे खंड जर कोणाला हवे असतील तर हा व्हिडिओ त्यांच्याकरिता बनवण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा, जेणेकरून आपल्याला यामध्ये सर्व माहिती मिळेल. हा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई स्टेशन आहे, त्या लगतच म्हणजे त्या बाहेर हा बस स्टॉप आहे. या बस स्टॉपमधून आपल्याला जे वेस्टर्न लाईन आहे त्या वेस्टर्न लाईनमधील चर्नी रोड स्टेशन जे आहे त्या चर्नी रोड स्टेशनला आपल्याला जायचं आहे. त्या चर्नी रोड स्टेशनच्या बरोबर डाव्या साईडला सेंट्रल गव्हर्मेंट प्रेस आहे. तर या गव्हर्मेंट प्रेसमध्ये आपण जेव्हा प्रवेश करतो ते प्रवेश केल्यानंतर आपल्याला आत दिसून येईल की इथे सर्व महापुरुषांचे जे लिखाण असेल व त्यांचं जीवनचरित्र असेल त्या अनुषंगाने सर्व प्रकाशित सेंट्रल प्रेसच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आलेले सर्व इथे खंड व पुस्तके अवेलेबल आहेत. तर या प्रेसमध्ये काही अधिक माहितीसाठी त्यांचा phone number, email I D व वेब पोर्टलची वेबसाईट जी आहे ती देखील देण्यात आलेली आहे. तर या प्रेसमध्ये आपण प्रवेश केल्यानंतर बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रायटिंग अँड स्पीचेसचे सर्व खंड इथं अवेलेबल आहेत. तसेच छत्रपती शाहू महाराज, संभाजी महाराज, सयाजीराव गायकवाड व तसेच अण्णाभाऊ साठे यांचं देखील सर्व साहित्य इथं अवेलेबल आहे. व तसेच जे सर्व महापुरुष आहेत त्यांचे जे गव्हर्मेंट फोटोकॉपीज ते देखील इथे अवेलेबल आहेत. तर आपण इथे येऊन ते खरेदी करू शकता.